ना हा जो व्हिडिओ आहे की आपल्या मुलीला नक्की शेअर करा की बापाचं प्रेम आपल्या मुलीवरती किती असतं, म्हणून मुलीनं विश्वासाने कसं राहावं. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त होते बघा. अफाट भक्ती, एकनिष्ठ भक्ती, आणि या भक्तीलाच पाहून की ज्यांना अखंड विश्वाचं मालक म्हटलं जातं ते देवाद्य विष्णुदेव स्वतः या पृथ्वीतलावरती आले आणि संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले बघा. हे त्रिकाल सत्य आहे. तर बांधवांनो, वैकुंठाहून संत तुकाराम महाराज आपल्या मुलीला भेटण्यासाठी या पृथ्वीतलावरती आले होते बघा. आणि हाच जो प्रसंग आहे तो आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यांच्या जावयाचं गाव पाहणार आहोत. आजही त्या ठिकाणी घर आहे बघा त्यांचं. हा प्रसंग ऐकून अक्षरशः आपल्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघा की एका बापाचं मुलीवरती असणारं प्रेम आणि एका मुलीचं आपल्या बापावरती असणारं प्रेम. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, भल्या पहाटे उठून काकडा भजनाने संत तुकाराम महाराजांच्या दिवसाची सुरुवात व्हायची. नित्याप्रमाणे पांडुरंगाचा नामजप, हे नामजप करत करत बघा स्नान करून विठ्ठलाची पूजा झाली. तुळशीला वंदन करून महाराज घराबाहेर पडत असताना महाराजांच्या पत्नीनं म्हणजेच जिजाबाईनं जोरात हाक दिली, काही काळजी आहे का संसाराची, पोरीची? तुम्हाला फक्त विठ्ठल विठ्ठल करायला पाहिजे. महाराज शांतपणे म्हणाले, आवले, आपल्या पत्नीला बघा आवले म्हणायचे, लाडानं प्रेमानं आवले, योग्य वेळ आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित होतं, फक्त योग्य वेळ येऊ द्यावी लागते. परंतु जिजाबाईंची नेहमीची कटकट ऐकून संत तुकाराम महाराज बघा एके दिवशी देहूपासून जवळच असणारं येलवडी नावाचं गाव आणि याच गावामध्ये मुलगा पाहण्यासाठी गेले. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचे प्रमुख टाळकरी हे 14 होते बघा. आणि याच टाळकऱ्यापैकी एक कुटुंब होतं टाळकऱ्याचं, गाडे आडनाव होतं. या घरी तुकाराम महाराज गेले बघा आपल्या मुलीला मुलगा पाहण्यासाठी. तुकाराम महाराज आपल्या घरी आलेलं पाहून त्यांना खूप आनंद झाला. अहो, महाराजांची मुलगी भागीरथी आपल्या घरी द्यायची हे जेव्हा त्यांनी ऐकलं तेव्हा आपलं जीवन परिपूर्ण झालं. अहो, संत कुळातील मुलगी आपल्या घरात येणार म्हटल्यावर त्यांना आनंद झाला या गाडेकर कुटुंबाला. तर बांधवांनो, या गाडेकर कुटुंबातील मालोजी बुवा गाडे या टाळकरांच्या मुलाचं नाव, सुंदर असे कीर्तनकार होते आणि यांच्याबरोबर भागीरथीचा विवाह सुंदररित्या संत तुकाराम महाराजांनी करून दिला त्यावेळी बघा. आणि लग्न झाल्यानंतर भागीरथी गळ्यात पडून रडू लागली. महाराजांनी भागीरथीच्या तोंडावरून प्रेमानं हात फिरवला आणि महाराज म्हणाले त्या ठिकाणी, नांदा सुखाने नांदा, पण विसरू नको तू, तू मुलगी तुकाराम महाराजांची आहेस. त्यावेळी बघा भागीरथी नांदायला सासरी गेली आणि इकडे महाराजांचं जीवन पुन्हा पूर्ववत सुरू झालं. भजन कीर्तन नामस्मरण नित्यसेवा सुरू झाली. भागीरथीचं जे येलवडी गाव आहे जवळच होतं.
पण येणं जाणं नव्हतं. देहूची माळीण भाजी विकण्यासाठी येलवडीला जायची आणि रात्री देहूमध्ये झालेलं संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनाचा जो भाग आहे ती भागीरथीला तिथं जाऊन ऐकवायची. बघा, सगळं झालेलं कीर्तनात चांगले दृष्टांत सगळे सांगायचे आणि हे सगळं ऐकण्यासाठी भागीरथी माळीनबाईची आतुरतेने वाट पाहायची. माळीनबाई सगळं सांगायचं, महाराजांचं कीर्तन जो उपदेश आहे हे सगळं ऐकून माळीनबाईच्या तोंडून बघा भागीरथीचे डोळे पाण्याने डबडबायचे. आपल्या बापाच्या आठवणीने माळीनबाईच्या रूपानं आपल्या पित्याचं सगळी खुशाली त्या ठिकाणी कळत होती. बघा, दररोजची आपल्या पित्याचं साक्षात दर्शन त्या ठिकाणी शब्दातून होतंय असं भागीरथीला वाटत होतं. आणि सगळं ऐकून भागीरथी कृतज्ञ व्हायची, आनंदी व्हायची. बांधवांनो, तो अखेर दिवस आला. संत तुकाराम महाराज वैकुंठ गमनाला चालले. तो दिवस होता फाल्गुन वैद्य द्वितीयचा सोमवार, प्रथम प्रहर प्रातकाळ आणि बीजेच्याच दिवशी बघा शेवटचं कीर्तन संत तुकाराम महाराजांचं झालं. गावातील सर्व लोकांना निरोप दिला, भागीरथीला सांगावं पण तिला माझं वैकुंठाला जाणं सहन होणार नाही. संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केलं. बांधवांनो, देहूमध्ये अखंड सृष्टीचे मालक देवादेव विष्णुदेव स्वतः त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन जाण्यासाठी आले होते. बघा, हे त्रिकाल सत्य आहे. महाराज तर वैकुंठाला गेले, देहू गावचं रत्न गेलं, देहू गाव शोक सागरात बुडून गेलं. सर्व गावकरी शांत बसलेलं, कुणाचं कशात लक्ष लागत नव्हतं. शेवटी पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं लागतं म्हणून ती माळीनबाई येलवडी गावाला भाजी विकण्यासाठी निघाली आणि जड पावलाने भागीरथीच्या दारात पोचली. बरेच दिवस माळीनबाई का आली नाही? माळीनबाई, तुझा चेहरा का उतरला, असा प्रश्न भागीरथीने विचारला. बघा, जड अंतकरणाने माळीनबाई म्हणाली, भागीरथी, तुझे बाबा आणि माझे गुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज बीजेच्याच दिवशी सदेह वैकुंठाला गेले. अहो, आपले बाबा वैकुंठाला गेले हे ऐकून भागीरथी धाय मोकलून रडू लागली. परंतु बाबा मला न सांगता वैकुंठला जाणार नाहीत या विचारानं भागीरथी संत तुकाराम महाराजांच्या नावाचा जप करू लागली. अहो, भागीरथीने संत तुकाराम महाराजांच्या नावाचा एवढा जप केला की अन्न आणि पाणी सुद्धा घेतलं नाही हो. आपल्या कन्येचा आवाज ऐकून संत तुकाराम महाराज वैकुंठात सावध झाले. नारायणाची परवानगी घेऊन भूतलावरचं कार्य पूर्ण करण्यासाठी महाराज भागीरथीच्या घरी आले. बघा, येलवडी या गावामध्ये भागीरथीला आवाज दिला. वैकुंठाला गेलेल्या आपल्या बाबांचा आवाज ऐकून भागीरथीने धावत येऊन संत तुकाराम महाराजांना कडकडून मिठी मारली. डोळ्यातून आनंद अश्रू गळगळ वाहू लागले. भागीरथीला शांत करण्यासाठी महाराज म्हणाले, बाळा, किती त्रास करून घेतेस ग तू. तशी भागीरथी म्हणाली, बाबा, तुम्ही नाही तर जगण्यात अर्थ नाही, कुणासाठी जगावं मी? संत तुकाराम महाराजांनी प्रेमाचा हात मुलीच्या आपल्या तोंडावरून फिरवला. त्यावेळी भागीरथी म्हणाली, बाबा, तुमच्या आवडीचं गोडधोड मी जेवण करते, आता तुम्हाला थांबा तुम्ही. त्यावेळेला बघा महाराज म्हणाले, भागीरथी, मी आता न जेवणाऱ्या गावी गेलो आहे ग. त्या भागीरथीला मायेनं जवळ घेतलं आणि वैकुंठाला जाण्याची परवानगी मागितली महाराजांनी. बघा, भागीरथी परत तू हाक मला मारू नको अशी विनंती त्या ठिकाणी केली. तशी भागीरथी म्हणाली की तुम्ही गेलाय असं वाटून देऊ नका, मी हाक मारणार नाही. आणि त्यावेळी बघा महाराजांनी भागीरथीला आशीर्वाद दिला आणि भागीरथीचं जीवन परिपूर्ण झालं. हे बाप लेकीचं अलौकिक नातं आहे बांधवांनो. मुलगी बापाला आईच्या मायेनं जपत असते आणि बाप आपलं सगळं दुःख हृदय समान लेकीला सांगत असतो. म्हणून बांधवांनो आजही म्हणतात की बापाचं लेकीवरती प्रेम हे जास्त असतं बघा. तर बांधवांनो आजही येलवडी गावामध्ये जे मालोजी बुवा आहेत, संत तुकाराम महाराजांचे जावई मालोजी बुवा गाडे, त्यांचे आजही त्या ठिकाणी वंशज बांधवांनो आहेत, ते घरही आहेत त्या ठिकाणी. आणि त्यांचं नाव आहे सुदामराव भिकाजी गाडे. पोलीस पाटील आहेत या येलवडी गावचे बघा. 100 वर्षाचं आयुष्य आहे त्यांचं लाभले त्यांना, आजही ते आहेत. आणि सुंदर असं मंदिर त्या येलवडी गावामध्ये आहे. त्या ठिकाणी मंदिरामध्ये भागीरथीची सुंदर अशी मूर्ती आहे, संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती आहे. आजही त्या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे बघा. आणि बांधवांनो पुरावा म्हणजे rangpanchmi च्या दिवशी संत तुकाराम महाराज वैकुंठाहून त्या गावामध्ये आलते बघा. म्हणून आजही बांधवांनो देहूवरून साडी चोळी या येलवडी गावामध्ये भागीरथीला दिली जाते. हे सगळं सत्य आहे बांधवांनो. तर सुंदर असा हा प्रसंग आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आणि आपण कुठल्या गावातून हा व्हिडिओ ऐकला आहे त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.